Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सेक्युलरवादी संग्राम जगताप हे हिंदुत्ववादी संग्राम जगताप झालेत का? नगरचं राजकारण हे आता भगवं होणार का? मित्रांनो, अहिल्यानगरचं राजकारण हे महाराष्ट्राला दखल घ्यायला लावणारं राजकारण आहे. राज्याच्या राजकारणात नेहमीच नगरचं राजकारण केंद्रस्थानी राहिलंय. यंदाच्या विधानसभेला नगर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात महायुतीला कौल मिळाला. या निवडणुकीचं एक महत्वाचं वैशिष्ट्य होतं, ते म्हणजे हिंदुत्ववाद. बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला गेला, तो महायुतीसाठी सक्सेस झाला. याचा परिणाम नगर शहरात सर्वाधिक जास्त दिसून आला. आता निवडणुकीनंतर येथील आमदार संग्राम जगताप यांचा व्ह्यू ऑफ पॉइंट हिंदुत्ववादी झाला असल्याचं पाहायला मिळतंय. निवडणुकीनंतर त्यांच्या बदललेल्या घोषणा, विविध कारवाया, निवेदनं हे जर आपण पाहिलं तर त्यात ते दिसूनही येतं. सेक्युलरवादी संग्राम जगताप हे हिंदुत्ववादी संग्राम जगताप झालेत का? संग्राम जगताप हे खरोखर हिंदुत्ववाद स्वीकारणार का? वोट जिहादच्या तथाकथित काही वक्तव्यांमुळे आता नगरचं राजकारण वेगळ्या वळणावर जाणार का? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News 24. Ahilyanagar शहरामध्ये एका नावाचा प्रचंड दरारा होता, ते नाव म्हणजे माजी आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड. त्यांचं कट्टर हिंदुत्व भल्या भल्यांना घाम फोडायचं. त्यांच्या जाण्याने नगरचं हिंदुत्व पोरकं झालं असंही अनेकदा लोक म्हणायचे. परंतु यंदाच्या विधानसभेनंतर परिस्थिती सगळीच बदलून गेली. विद्यमान आमदार संग्राम जगताप यांनी अगदी निवडणुकीच्या आधीपर्यंत घेतलेली सेक्युलरवाद्याची भूमिका निकालानंतर मात्र कट्टर हिंदुत्ववादी झाल्याचं पाहायला मिळतंय. निवडणुकीच्या काळात जो वोट जिहाद झाला असं म्हटलं गेलं, म्हणजे स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर मुस्लिम वोटिंग हे पूर्णतः त्यांच्या विरोधात, अर्थात तुतारी या चिन्हाला पडलं. नंतरच्या आकडेवारीवरून त्या गोष्टी समोरही आल्याचं बोललं जात होतं. कदाचित या गोष्टींमुळे संग्राम जगताप यांनी आमदार झाल्यानंतर हिंदुत्ववादाची भूमिका घेतली. निवडून आल्यानंतर पहिलीच जाहिरात त्यांची हिंदू जनसेवक अशी करण्यात आली. पुढे जाऊन हिंदू जनसेवक कधी हिंदू जननायक झाला हे कळलंच नाही. त्यानंतर संग्राम जगताप यांनी थेट सर्व कत्तलखान्यांवर कारवाई करण्याबाबत जी भूमिका घेतली किंवा अतिक्रमण काढण्याचा विषय झाला असेल, यावरून त्यांच्या हिंदुत्ववादाची चर्चा नगरमध्ये भरपूर रंगली. नुकतंच एका कार्यक्रमात त्यांनी RSSच्या मुख्य कार्यालयाला भेट देणार, त्यांच्या विचारानुसार चालणार असं वक्तव्य केलं. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांसह वारकरी संप्रदायानं देखील त्यांचं कौतुक केल्याचं दिसलं. एकंदरीतच काय तर संग्राम जगताप यांनी आता हिंदुत्ववादी भूमिका स्वीकारली असं दिसायला लागलंय. संग्राम जगताप यांनी मागील 10 वर्षात सेक्युलर भूमिका ठेवली. मस्जिद असेल, मदरसा असेल यासाठी निधी दिला.
मुकुंदनगरचा भाग असेल, येथेही अनेक विकास कामं केली. मुस्लिम समाजासाठी त्यांनी भरपूर कामही केली. म्हणजे विकास कामात त्यांनी उदात्त दृष्टिकोन ठेवला. आता खरा प्रश्न असा आहे की यापुढे संग्राम जगताप हीच भूमिका कायम ठेवणार का? कारण निवडणुकीत मुकुंदनगर असेल किंवा मुस्लिम बहुल भागात त्यांना वोट फार कमी आहे. तसेच जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी तर कट्टर हिंदुत्ववादावरच बोलायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आगामी काळात कट्टर हिंदुत्व स्वीकारायचं असेल किंवा लोकांनी हिंदुत्ववाद म्हणून निवडून दिलंय त्यामुळे नागरिकांच्यासाठी तसा जगतापांना दिखावा करायचा असेल तर मग आता मुस्लिम समाजाच्या अनुषंगानं मोठा पेच निर्माण होईल अशी ही चर्चा सध्या रंगती आहे. परंतु या झाल्या सगळ्या चर्चा, संग्राम जगताप विकासाच्या आड जातीयवाद, धार्मिकवाद हे कधीच आणणार नाहीत हे देखील तितकंच खरं आहे. ते सर्व घटकांचा विकास करतील असं त्यांच्या व्यक्तिमत्वावरून दिसून येत आहे. तरी आगामी काळात या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतीलच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सेक्युलरवादी संग्राम जगताप हे हिंदुत्ववादी संग्राम जगताप झालेत का? आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Nagar News 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.